छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला?
19 फेब्रुवारी 1630 रोजी.
कुठे झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
वडिलांचे नाव?
शहाजीराजे भोसले.
आईचे नाव?
जिजाबाई भोसले.
शिवरायांना किती पत्नी होत्या?
8.
त्यांची नावं?
सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, काशीबाई, सगुणाबाई, गुणवंतीबाई.
शिवरायांना किती अपत्य होती?
8.
यापैकी मुलं किती?
2.
आणि त्यांची नावं?
छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज.
शिवरायांना स्वराज्याचं स्वप्न कोणी दाखवलं?
राजमाता जिजाऊ.
शिवरायांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
शिवरायांनी कोणत्या युद्धतंत्राचा वापर केला?
गनिमी कावा.
अफजल खानाच्या मृत्यूचा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो?
शिवप्रताप दिन.
शिवाजी महाराज व जयसिंग यांच्यात कोणता ऐतिहासिक तह झाला?
पुरंदरचा तह.
शिवराय औरंगजेबास कुठे भेटले?
आग्रा.
शिवरायांच्या आयुष्यातील कोणती घटना मुघलांना चमत्कारिक वाटली?
आग्र्याहून सुटका.
शिवरायांनी सुरतेची लूट किती वेळा केली?
2 वेळा.
स्वराज्याची दुसरी राजधानी कोणती?
रायगड.
शिवरायांचा राज्याभिषेक किती साली झाला?
6 जून 1674.
शिवरायांच्या आयुष्यातील सर्वात मोठी मोहीम कोणती?
दक्षिण दिग्विजय.
शिवरायांच्या सावत्र भावाचे नाव?
व्यंकोजीराजे भोसले.
शिवरायांचा मृत्यू केव्हा झाला?
3 एप्रिल 1680 रोजी.
कुठे झाला?
रायगड किल्ल्यावर.
आणि शिवरायांची समाधी कोठे आहे?
रायगड किल्ल्यावर.
वा शाब्बास, टाळ्या वाजवा प्रणितसाठी.